धर्मामध्ये सांगितलं जातं कसं मरायचं असतं. मरण हे महामहोत्सवामध्ये परिवर्तित व्हायला पाहिजे, मरण हे संलेखनामध्ये परिवर्तित व्हायला लागते. त्याच वेळी त्या जीवाचं आत्मिक कल्याण प्रारंभ होतंय आणि तो जीव सद्गतीला प्राप्त होतो. अशा शृंखलेमध्ये आपल्या अनंत कालापासून अनंत कालापर्यंत जेवढे तीर्थंकर झाले, जेवढे मुनी महाराज झाले, जेवढे व्रती झाले, ते सगळेजण आपल्या अंतिम क्षणाचं जे काही सत्य आहे ते जैनेश्वरी दिगंबर दीक्षा असते. कोण कितीही मोठा असू दे, कोण कितीही गरीब असू दे, कोण कितीही मध्यमवर्गीय असू दे, त्यांच्या आयुष्यात कितीही संकट असू दे, त्यांच्या आयुष्यात कितीही उपसर्ग असू दे, ह्या सगळ्या गोष्टींनी तिलांजली देऊन जो जिनवाणीमध्ये भगवंताने सांगितलेल्या त्या जिनदीक्षेला काय करतो, स्पर्श करतो. आणि तो जसं आपण अष्ट पूजा करत असताना, विधी विधान करत असताना, पंचकल्याण करत असताना स्थापना विधी करतो, अत्र अत्र तिष्ठ खट स्थापनम सनदीकरण म्हणतो. त्या पद्धतीनं ह्या दीक्षा लक्ष्मीला आव्हान करायचं आहे, स्थापन करायचं आहे. आणि सनदीकरण म्हणजे तुझ्या सोबतच मी कुठे येतो, मोक्षाला येतो. ही जी विधी सांगितलेली आहे, हे विधी फार मोठी आहे. हे नुसतं अष्टक केलं म्हणून नाही, ते प्रत्येक भगवंतांची स्थापना असू दे, गुरूंची असू दे, जिनवाची कुठल्या भावनेची असू दे, कुठल्या धर्माची असू दे, ज्यावेळी आपण स्थापना करतो त्यावेळी प्रतिसमयाला ही अत्र अत्र म्हणजे या या कोण दीक्षा लक्ष्मी या या, तिष्ठ तिष्ठ स्थापन राहावा कुठं माझ्या हृदयामध्ये. सनदीकरण हे जोपर्यंत का तर एक दिवस इथं बसलेले प्रत्येक जीव हा तीर्थंकर बनल्याशिवाय राहणार. ही माझी वाणी नाही, ही भगवंतांची वाणी. अशा या शृंखलेमध्ये असंख्य लोक आता दीक्षा घ्यायला, असंख्य लोक व्रती व्हायला, असंख्य लोक धर्मासंग जोडत आहेत. आंतरिक धर्मासंग जोडणं महत्वपूर्ण आहे. आम्ही काय करतो ते बहिरंग करतो, परंतु जो अंतरंग धर्म करतो ते असे राहुल भाई यांच्यासारखे जिनदीक्षेला प्रारंभ करतात आणि जिनदीक्षा धारण करण्यासाठी ते आपलं मन वचन काय हे तिन्ही योगासन एकत्र करून रत्नत्रयाच्या प्राप्तीसाठी घराच्या बाहेर पडत असतात. हेच बाल ब्रह्मचारी पंचम प्रतिमाधारी राहुल भैया यांचं मूळ स्थान हेरले आहे.
आणि यांनी आचार्य गुरुवर संत शिरोमणी विद्यासागर महाराजांच्याकडनं 5 ब्रह्मचर्य व्रत घेतले, 5 प्रतिमा त्यांच्याकडनं घेतले. आता 19 वर्ष झालं या व्रताचं अखंडपणे मन वचन कायाने त्यांनी पालन करत आहेत. आणि त्या व्रताला कवा एकदा मी जिने दीक्षा धारण करेल असं त्यांच्या आत्म्यामध्ये तळमळ होती. आचार्य जोपर्यंत होते तुम्ही दरवर्षी जाऊन ते आचार्यांच्या चरणामध्ये नारळ अर्पण करत होते. पण तुम्हाला सगळ्यांनी विदितच आहे की आचार्य कुणाला हो बी म्हणत नाही आणि नाही पण म्हणत नाही. देखेंगे म्हणतात, पुण्य गाढा करो म्हणतात, माला जपो म्हणतात. अशा स्थितीत आता आचार्य हळूहळू तिथून निघले. नवीन आचार्य आले, त्यांच्याकडे पण जाऊन त्यांनी निवेदन केले. ते पण आचार्य त्यांनी जे आरंभ केलं तेच त्यांनी सुद्धा आरंभ केले. मग याचा अर्थ काय, त्यांना द्यायचं असं असते नसते असं त्यांची भावना आहे का? तर नाही. दीक्षा घेणाऱ्याचे सामर्थ्य, त्याचं पुण्य जोपर्यंत एकत्र येत नाही आणि पूर्वजन्मातलं आणि ह्या जन्मातलं चारित्र मोहिनी कर्माचा जोपर्यंत नाश होत नाही तोपर्यंत का कुठल्याही जीवाचं, भले तो तीर्थंकर का असना, त्याचं दीक्षा होत नाही. जसं आदिनाथ भगवंतांच्या समोशरणामध्ये ज्यावेळी प्रश्न विचारलं गेलं की हे प्रभू, हे भगवान, ह्या नंतर तीर्थंकर कोण होणार आहे, त्यावेळी आदिनाथ भगवंतांनी सांगितलं हा समोर बसलेला मरीची जीव जो आहे तो 2 नंबरचा तीर्थंकर होणार आहे. किती नंबरचा? 2 नंबरचा आहे. मग जसं आपल्या व्यवहारामध्ये जरा जरी तुमचा सन्मान केलं तर तुम्ही लई काय होताय, फुगतो आपण. त्या पद्धतीने ते सुद्धा फुगले आणि मी आता तीर्थंकर होणार आहे, माझं सगळं लोक जग ऐकणार आहे, म्हणून समोशरणात उठून तरी बाहेर साईडला जाऊन आदिनाथ भगवंतांच्या जिनवाणीच्या विरुद्ध 350 मतांची रचना केली. हे केल्यानंतर पाप कर्म उदयाला, चारित्र मोहिनी कर्माचा उदय झाला आणि 2 नंबरला तीर्थंकर होणार होते ते कुठे गेले? 24 नंबरला होते. हे प्रथमानुयोग ग्रंथ वाचल्यानंतर आपल्या लक्षात येते की आपल्या भावनासनी कसं सांभाळायचं असतं, कसं परिणामासनी उज्ज्वल ठेवायचं असते आणि येणाऱ्या क्रोध, मान, माया, लोभ यांना कसं आवळून, जसं बैलासनी जसं व्यसन घालतो तसं यांना व्यसन घालून ह्या आपल्या पायाच्या खाली त्यांना ठेवायचं, त्यांच्या भारी होऊ द्यायचं नाही. असा जो व्यक्ती करतो तो व्यक्ती वैभवाच्या वर बसतो. जसं समोशरणामध्ये सगळं सोनं चांदी नटलेलं सगळं होतं, मग भगवान कुठे होते? 4 बोट अंतराळे होते.
परंतु आम्ही इथं काय, कारण त्या वैभवाला मस्तकावर धारण करून घेतोय, त्यामुळे रागद्वेष परिणाम फार वाढत आहे. ह्यांना तेलांजली देण्यासाठी हे जैनेश्वरी दीक्षा असते. ही जैनेश्वरी दीक्षा जो मन वचन कायानं सांभाळेल त्याचं आत्मकल्याण कोटी कोटी पुण्याचं तिथं उत्पत्ती होते आणि तो मोक्ष मार्गाला गवसणी घालतो. या शृंखलेत आदरणीय बालब्रह्मचारी हे राहुल भैया आहेत. आणि ह्या मिरवणुकीमध्ये जसं श्रीजींची मिरवणूक काढतो तसं यांना रथात बसून आपण दीक्षार्थींचं मिरवणूक काढतो. का काढतो? कारण भावी भगवान ते आहे. भले आता नसतील पण त्यांच्या मार्गावर चाललेले आहे आणि भावी भगवंतांचं आत्ता आम्ही त्यांचं मिरवणूक काढून त्या मिरवणुकीने आपण सगळीजण सर्वजण सम्मिलित होऊन जे काही आज पुण्याचे उपार्जन केलं आहे ते एक ना एक भावामध्ये आपल्याला सुद्धा जिनदीक्षा धारण करायला लावणार आहे. हे पुण्य साधन आहे. आणि ह्या शृंखलेमध्ये काय करायचं असते तर तुम्ही जसं घरामध्ये तुमच्या सुनांच्या पाहुण्यांच्या ओटी भरता की नाही, तसं इथं फक्त महिलांनी, पुरुषांनी सुद्धा इथं त्यांच्या ओटीमध्ये तुमच्या मुठीत तुमच्या घरात जे काय असेल, नारळ असेल, ड्रायफ्रूट असतील, तांदूळ असतील, गहू असतील, मका असेल, जे काही तुमच्या घरात असेल ते एक एक मूठ आणून इथं घाला. आणि घातल्यानंतर परत ते दीक्षार्थी काय करतात, त्यांच्या ओटातील एक मूठ द्रव्य तुमच्या ओंजळीमध्ये घालतात, तुमच्या त्या पदरामध्ये घालतात. त्यासाठी, कारण मी जसं जिनदीक्षा धारण करत आहे तसे जिनदीक्षा तुमच्या वंश परंपरामध्ये भविष्यामध्ये कोणीतरी एक जीव जन्मू दे आणि तुमच्या परिवाराचं मान सन्मान प्रतिष्ठा ह्या तीन लोकांमध्ये अनंत काळापर्यंत तेवत राहू दे. जसं आदिनाथ भगवान का गेले, होऊन गेले, आपल्या लक्षात आहे काय? वर्ष दोन वर्ष म्हणता येत नाही. तसं ते गेले, परंतु नाभिराय आणि मरुदेवीचं नाव आज तीन काळात आहे की नाही? त्यांच्या आई वडिलांचं नाव आहे की नाही? त्यांच्या मुलांचं सुद्धा आहे की नाही? भरत भाऊ आपण नाव घेतो की नाही? त्यांनी जसं केलं तसं तुमच्या प्रत्येकांच्या घरात कोणतरी जीव उत्पन्न व्हायला पाहिजे काय नको? नुसता गाडी बांधलं, मोठं घर केलं किंवा 1 लाख रुपयाची नोकरी का लावली म्हणजे तुमची प्रतिष्ठा नव्हे. प्रतिष्ठा खरी जी आहे ती शाश्वत राहायला पाहिजे, अबाधित राहायला पाहिजे. आणि त्या प्रतिष्ठेला कोणी जरी नष्ट करतो म्हटले तर ते नष्ट करता यायला नको. अशा प्रतिष्ठेला गवसणी आपण सगळीजण घालायचं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी आपण आज सगळीजण एकत्र झालेलो आहे आणि हा महोत्सव आपण साजरा करत आहे. आणि 1 ऑक्टोबरला त्यांचं चौंडेश्वरी फाट्यापाशी जे कोरोना हॉस्पिटल होत आहे आपल्या जैन समाजाचं, की जिथं व्रती मुनी महाराज प्रतिमाधारी श्रावकांचं फुकटमध्ये तिथं उपचार होणार आहे. आणि बाकीच्या आपल्या समाजातले जे अन्य पुरुष आहेत, महिला आहेत की जे व्रती नाही, त्यांचं कमी पैशामध्ये तिथं उपचार होणार. जसं केली आहे तशा पद्धतीनंच आता आपल्या जैन समाज सगळा पैसा तिथं लावत आहोत. आता छोट्या प्रमाणात आहे, भविष्यामध्ये त्याचं रूप मोठं वटवृक्षासारखं होणार आहे. त्यासाठी आपण 1 तारखेला तिथं जायचं आहे. गंधर्व विधाम तिथं आहे आणि 2 तारखेला दुपारी 2 वाजता दीक्षेचे संस्कार प्रारंभ होणार आहे. आणि दीक्षेचे संस्कार प्रारंभ झाला, आचार्य गुरु विद्यासागर महाराज म्हणतात किंवा आचार्य कुंदकुंद देव म्हणतात काय, ज्यावेळी तो जीव दीक्षा घेतो त्या क्षणापासून त्याची सल्लेखना मरण प्रारंभ होत असते. कारण दीक्षा ही सल्लेखना कशी धारण करायची त्याचा अभ्यास रूपाने प्रतिबिंबित त्यामध्ये केलं जातं. अशा या महोत्सवला दोन गोष्टीचा महोत्सव साजरा करतो आपण. तो जीव परत जन्म घेतो. आता ओटी कशासाठी भरली जाते? तुमच्या घरात एखादी मुलगी असेल किंवा सून असेल, ज्यावेळी गर्भवती होते त्यावेळी तुम्ही ओटी भरताय की तिचं 7व्या काय 4थ्या महिन्यात तुम्ही भरताय. कशासाठी? तू बालक आहे, तू चांगला होते, सुदृढ होते, चांगलं होते आणि त्याला काही वाईट पुण्य पाप लागले असेल ते पाप नष्ट होते आणि भगवंतांचा आशीर्वाद लावून ते पुण्याची प्राप्त करून दे, ह्यासाठी आपण ओटी भरतो. तसंच आता इथं ओटी करायची आहे. ओटी आता कशासाठी भरायची आहे? आता यांचा दुसरा जन्म होणार आहे. श्रावक अवस्था सोडून, ब्रह्मचरी अवस्था सोडून ते आता दिगंबर जैनेश्वरी दीक्षा घेणार आहे, जिनलिंगाला धारण करणार आहे आणि हा त्यांचा पुनर्जन्म आहे. आणि त्या पुनर्जन्म झाल्यावर जसं आमच्या घरात एखादी मुलगी सून डिलिव्हरी झाल्यावर जसं आपण काय करतो, नाव ठेवतो की नाही, तसं त्यावेळी 2 तारखेला त्यांचं दुसरं नाव असणार आहे. हे त्यांचं आता गर्भावस्था चालू आहे 2 तारखेपर्यंत आणि 2 तारखेला 2 वाजता त्यांचं गर्भातनं जन्म होणार. आणि त्यावेळी त्यांचे गुरु जे आचार्य गुरु चंद्रगुरु सर महाराज आहेत, जे नाव देतील ते नाव आपण सातत्यानं ठेवायचं आहे. त्यासाठी आता एक एक जण यायचं, एक जण ओट्यात घालायचं, काही गडबड करायची.